तहसीलदारांच्या असमाधानकारक उत्तराने आंदोलकांमध्ये नाराजी. आंदोलकांनी आपल्या मागण्यांची पूर्तता न झाल्याने आपले आंदोलन सुरूच ठेवले असून तहसीलदारांच्या असमाधानकारक उत्तर दिल्याने आंदोलकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. रात्री आठ वाजेपर्यंत सुद्धा हे आंदोलन चालू असून संघटना अध्यक्ष मिलिंद पाटील एस के यांनी अन्नत्याग केला असून त्यावर तहसीलदार योग्य पर्याय न काढल्यास हे आंदोलन अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे.
या खदानवाल्यांचं करायचं काय? या खदानवाल्यांचं करायचं काय? मोठी जीव घेऊन ते बाहेर निघतात आणि ब्लास्ट झाल्यानंतर घराच्या आज न्याय भेटल्याशिवाय आम्ही इथून जाणार नाही. काही होऊ दे, त्यांचे परवाने असतील ते परवाने इथे आणा, परवाने आम्हाला.
या मोर्चाचं आयोजन केलं होतं. संध्याकाळचे आठ वाजलेले आहे. आतापर्यंत आपल्याला कशा प्र- प्रकारचा प्रतिसाद मिळाला आणि कुठल्या प्रकारची आपल्याला आश्वासनं दिलेली आहे आणि पुढची आपली भूमिका काय असेल?
सकाळपासनं आम्ही शेकडोच्या संख्येने इथं हजर झालेलो, पण आमची कोणतीही दाद तहसीलदार साहेबांनी ऐकून घेतली नाही. आम आमच्या तीन मागण्या होत्या, त्याच्यापैकी एकही मागणी ही मान्य केली नाही. आमची पाय पायवाट अडवली जाते, तेही आम्हाला लेखी स्वरूपात दिलं नाही. जे यांच्याजवळ परवाने नाही अशा मोठ्या प्रमाणात ब्लास्ट करतात त्यांना सुद्धा इथं बोलवलं गेलं नाही. तर आता गावकऱ्यांचा निर्णय असा झाला की इथे न्याय भेटे तिथपर्यंत इथून जायचं नाही. आणि मी एक संघटना प्रमुख म्हणून मी अन्नत्यागाला सुरुवात केलेली आहे दुपारपासून.
अं, त्याला कुठल्या अधिकाऱ्यांचं बोलणं झालं का याच्यानंतर किंवा त्यांचं काही आश्वासन असं काही आलं का?
पाचच्या सुमारास तहसीलदार साहेबांनी आम्हाला आमचं शिष्टमंडळ बोलावून घेतलं आणि ते बोलले माझ्याकडून काही गोष्टी होऊ शकत नाही. त्याच्यानंतर ते डायरेक्ट गाडीमध्ये बसले आणि त्यांच्या घरी निघून गेले. ह्या जनतेला, इथे लहान मुलं आहेत, इथे वयोवृद्ध आहेत, आम्हाला सगळ्यांना वाऱ्यावर टाकून ते निघून गेलेत. म्हणजे ते असे अशा प्रकारे वागले की त्यांच्यावर कोणती जबाबदारीच नाहीये.
पुढची भूमिका काय असेल?
पुढची भूमिका जिथपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही तिथपर्यंत इथून आम्ही उठणार नाही. आणि इथे जर कोणती जीवित आणि किंवा कोणता वृद्ध आजारी पडला याला जबाबदार फक्त तहसीलदार साहेब आणि प्रशासन असेल.